दहावी बारावी विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. विद्यार्थ्यांना पाच गुण हे कसे मिळणार आहेत अभ्यास न करता याचीच माहिती आपण घेणार आहोत. यासाठी विद्यार्थ्यांना काय करावे लागणार आहे याची संपूर्ण विश्लेषित माहिती आपण बघूया. बोर्डाने यावर्षी भरपूर काही निर्णय घेतले आहेत, परंतु वादाच्या वावरात बोर्डाचे निर्णय आढळले आहेत. याच बोर्डाचा एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे हॉल तिकीटवर जातीचा उल्लेख केला होता, तो देखील बोर्डाने आता मागे घेतला आहे. त्यानंतर शिक्षक अदलाबदलीचा निर्णय, यात आता थोडासा बोर्डाने सशक्ती थोडंसं सुलभ हा निर्णय केलेला आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावी बारावी परीक्षेत कला, चित्रकला, क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांसह एन सी सी स्काउट गाईडमधील सहभागाबद्दल सवलतीचे गुण दिले जातात. आता यात उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमात सहभागाबद्दल ही सवलतीचे गुण देण्याचा विचार होतो आहे. तसा प्रस्ताव राज्य मंडळाकडे पाठवण्यात आला आहे. राज्यात शिक्षण संचालनालय योजना कार्यालयाकडून नवभारत साक्षरता उपक्रमासह एकोणचाळीस योजना उपक्रम राबवले जातात. साक्षरता उपक्रमात शिक्षकांचा प्रतिसाद नगण्य आहे. शिक्षकांचा सहभाग कमी असल्याने निश्चित उद्दिष्ट साध्य होणे अवघड ठरण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये निरक्षरांची संख्या नेमकी किती याबाबत स्पष्टता आहे. शिक्षक गावात सर्वेक्षण करून निरक्षरांची संख्या निश्चित करतात आणि या निरक्षरांना साक्षर करण्याचे काम स्वयंसेवक करतात. आठवी ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी हे काम करतात. त्यांच्या या कामासाठी सवलतीचे गुण दिले तर शंभर टक्के सहभाग मिळेल आणि पालकही सहभागी होतील असे शिक्षक विभागाला वाटते. एका स्वयंसेवकाला अधिकाधिक पाच गुण दिले जातील. त्यासाठी किमान त्याला पाच निरक्षरांना साक्षर करावे लागेल अशी अट असेल. दहावी बारावी विद्यार्थ्यांना कला, क्रीडा गुणांसह आता निरक्षरांना साक्षर करण्यासाठीही सवलतीचे गुण मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थी स्वयंसेवकाने किमान पाच निरक्षरांना साक्षर केले तर पाच गुण मिळतील. याबाबतचा सविस्तर प्रस्ताव शिक्षण संचालनालय यांनी राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाला पाठवला आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.